नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. बघूयात कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव गेलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हॉट्सअपद्वारे शेअर नक्की करा. देऊळगाव राजामध्ये बघा, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी देऊळगाव राजामध्ये गेलेला आहे. या ठिकाणी तीनशे क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर घाटंजीमध्ये जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नास रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. या ठिकाणी दोनशे दहा क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे कापसाचे बाजारभाव स्थिरावलेले दिसत आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पारशिवनीमध्ये जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. आठशे एकोणचाळीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे क्विंटल मागे चांगला बदल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सावनेरमध्ये जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कमीत कमी सुद्धा सात हजार शंभर रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी एक हजार क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे अमरावतीमध्ये जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी चौसष्ट. व्हिडिओ आवडला जर असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.